बातमी आता पुण्यातून आहे. डेक्कन परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मद्यधुंद चालकाला यावेळेस पोलिसांनी पकडलं आहे. तर गाडीचा अपघात झाल्याचं यावेळेस प्राथमिक दृष्ट्या समोर आलं. मात्र गाडी सध्या सावरकर स्मारकासमोर उभी आहे. तर येरवडा पोलीस ठाण्याचे API यांच्या सावधानतेमुळे पुढचे मोठे अपघातही टळल्याचं बोललं जात आहे. पुण्यात डेक्कन परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मद्यधुंद कार चालकाला पोलिसांनी पकडलं आहे. गाडीचा आधीच अपघात झाल्याचं प्राथमिक दृष्ट्या समोर आलंय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती.
नक्कीच वर्षा, आपण जसं बघू शकतो सकाळी 8:15च्या सुमारास ही घटना घडली, जिकडे एक माणूस पूर्ण त्या पिऊन आलेला होता, गाडी चालवत होता आणि तो खूप जोरात गाडी चालवत असताना त्याला समजत नव्हतं की गाडी कुठे नेत आहे आपण, आणि तो जोरात स्पीडमध्ये असल्यामुळे तो डिवायडरला धडकता धडकता वाचला. आणि जेव्हा पोलिसांनी ही सगळी घटनेची तपासणी केली तेव्हा त्यांनी मद्याचं सेवन केलेलं होतं आणि जेव्हा त्याच्या गाडीची अवस्था बघितली, ती गाडीची अवस्था देखील बिकट होती. अशी पण शक्यता असू शकते वर्षा की पहिले कुठेतरी त्याचा ऍक्सिडेंटही झालेला असण्याची शक्यता आहे आणि पुढील तपास डेक्कन पोलीस करत आहेत.
निश्चितच रेवती, त्यामुळे पुढील तपासात काय होतं हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद.